तर इथे ही पुरणपोळी बघा कशी मस्त टम्म फुगलेली आहे, मस्त गोल गरगरीत आणि भरपूर पुरण घालून केलेल्या गुबगुबीत पुरणपोळ्या कशा तयार करायच्या ते आज आपण सपनाज किचनमध्ये पाहणार आहोत. तर अगदी ज्यांना पुरणपोळीतला प देखील येत नाही ना, त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तरी तुमच्या पुरणपोळ्या अगदी परफेक्टच होणार आहेत, कारण या व्हिडिओमध्ये मी अशा भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे तुमच्या पुरणपोळ्या अजिबात बिघडणार नाहीत, फुटणार नाहीत, फाटणार नाहीत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनून तयार होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी अगदी गहू कोणता वापरायचा इथंपासून ते सगळ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अगदी दोन चिमूट इतकी हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हळदीमुळे ना आपल्या पुरणपोळ्यांना अगदी सुंदर रंग येतो, त्यामुळे हळद थोडीशी चिमूटभर नक्की वापरा. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे बघा मी गहू कोणता वापरला आहे, तर लोकवण गव्हाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही हवं तर सिहोर गव्हाचं वापरू शकता. आणि गहू दळताना अगदी बारीक असा तो दळून आणायचा आहे आणि बारीक जरी असला तरी तो ते पीठ आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. तर इथे अशा प्रकारे हा घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे, म्हणजे खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. आता याला एक चमचाभर तेल लावलं आणि तेल छान यामध्ये मुरेपर्यंत पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता हा पिठाचा गोळा, कणकेचा गोळा आपल्याला असाच एक अर्धा तास तरी असाच मुरवत ठेवायचा आहे. त्यामुळे पुरणपोळीची कणिक ही नेहमी डाळ शिजवण्याआधी आपल्याला मळून ठेवायची, म्हणजे ती डाळ शिजेपर्यंत छान मुरली जाते. तर यावर झाकण ठेवून मी साईडला ठेवून देते. आता इथे मी एक बाऊल डाळ दोन तीन पाण्यांनी स्वच्छ धुतली आणि साधारण एक तासभर आधी आपल्याला ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची. डाळ आपली व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता ती आपण शिजवून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ शिजवायची त्यामध्ये या डाळीतलं सगळं पाणी आपण आधी काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक महत्त्वाची टीप आहे. तर डाळ जेव्हा आपण शिजायला घालतो तेव्हा ते पाणी आधी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये डाळ घालायची. तर जे मी पाणी काढून घेतलं होतं त्यामध्ये थोडीशी हळद घातली, एक चमचाभर तेल घातलं. आता इथे बघा त्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि पाणी जेव्हा उकळलं की मग आपल्याला यामध्ये ही भिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे. तर इथे बघा ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण जेव्हा आपण डाळीमध्ये थंड पाणी घालून उकळतो ना तर त्यावेळेस ती डाळ दांडरली जाते, म्हणजे व्यवस्थित शिजत नाही आतपर्यंत.
त्यामुळे नेहमी आपल्याला गरम पाण्यामध्येच डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा, या डाळीवरती मी एक खोलगट ताट ठेवलं आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारण एक पाच मिनिटानंतर बघा यावरचं पाणी गरम झालेलं आहे. आता हे गरम पाणी आपल्याला या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. आता इथे मी या पातेल्यामध्ये शिजवून घेतेय. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील ही डाळ शिजवून घेऊ शकता. तर कुकरमध्ये देखील आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे आणि कुकरच्या साधारण तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता बघा पुन्हा मी या ताटामध्ये पाणी ओतलं. आता यामध्ये पाणी किती ओतायचं तर साधारण तुम्हाला आता या डाळीमध्ये जे पाणी निघतं त्याचं आपण कटाची आमटी करतो. तर तुम्हाला आमटी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही या डाळीमध्ये पाणी ओतू शकता. तर साधारण ही डाळ शिजायला घालून वीस ते बावीस मिनिटे झालेली आहे. इथे मी चेक करते तर डाळ अगदी मऊसूद छान अशी शिजलेली आहे. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम इथे बंद करायची आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यावरती मी चाळण ठेवली आणि या चाळणीमध्ये ही डाळ आपल्याला निथळून घ्यायची आहे. तर या डाळीमध्ये आपल्याला सगळं पाणी यामधलं निथळून काढायचं आहे. यामध्ये जर पाणी शिल्लक राहिलं तर आपलं पुरण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक पाच मिनिट ही डाळ आपण असंच या चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर पुरण पातळ होण्यामागे हेच कारण असतं की त्यामध्ये जर पाणी शिल्लक राहिलं तर पुरण आपलं पातळ होतं. तर इथे बघा हा कट आपला शिल्लक राहिलेला आहे, याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. आता ही डाळ आपण एका कढईमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण पुरणाला चटका द्यायचा आहे. आता इथे बघा मी अगदी चमचाभर डाळ मी यामध्ये शिल्लक ठेवलेली आहे, कारण ती आपण कटाच्या आमटीमध्ये घालणार आहोत. आता जेवढं आपण डाळ घेतली होती तेवढाच बारीक चिरलेला गूळ आपण या डाळीमध्ये घालायचा आहे. आता एवढ्या गुळामध्ये अगदी बरोबर गोडीच्या पुरणपोळ्या इथे तयार होतात. तुम्हाला जर खूप गोड आवडत नसेल तर थोडासा गूळ कमी घातला तरीही चालेल. तर आता मध्यम आचेवरती सतत हलवत आपल्याला ह्या या पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. जसं जसं गूळ बघा विरघळेल तसं तसं हे पुरण आपलं पातळ व्हायला लागतं. तर इथे बघा थोडंसं हलकंसं हे पातळ झालेलं आहे. आता हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती हे पुरण आपल्याला असंच परतत राहायचं आहे. हे पुरण व्हायला साधारणतः एक आठ ते दहा मिनिटे लागतात. तर इथे बघा हे पुरण बऱ्यापैकी आपलं घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे यामध्ये हा कलथा रोवून बघायचा. कलथा जर उभा राहिला व्यवस्थित तर पुरण आपलं छान चटका देऊन झालेलं आहे असं समजायचं. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता यामध्ये मी थोडीशी सुंठेची पावडर घातलेली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे बघा याहून जास्त आपल्याला परतायचं नाहीये, कारण पुरण जर खूप घट्ट झालं तरी देखील पोळ्या आपल्या फुटू शकतात किंवा त्या कडक होऊ शकतात. तर बघा लगेच आपण गरम असतानाच हे पुरण गाळणीतून गाळून घेणार आहोत. पुरण जर थंड झाल्यानंतर जर आपण गाळायला गेलो तर ते पटकन गाळलं जात नाही, गरम असताना ते पटकन पाच मिनिटात गाळलं जातं. आता तुमचं जर पुरण इथे थंड झालं तर तुम्ही हे मिक्सरला फिरवून ते बारीक करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण सगळं पुरण आधी बारीक करून घेणार आहोत. तर इथे जर पाहिलं तर अगदी छान मऊसूत पुरण आपलं इथे तयार होतंय. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळं पुरण बनवून घेतेय. तर आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता पहिल्यांदा आपण हे पुरण सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, कारण पहिल्यांदा गाळलेलं पुरण थोडंसं ओलसर असतं आणि शेवटी गाळलेलं थोडंसं कोरडं असतं, त्यामुळे सगळं हे एकजीव आधी आपल्याला करून घ्यायचं आहे. तर अगदी छान मऊसूत असं पुरण इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कणिक बघूया. तर इथे कणिक बघा आपली अगदी मऊसूत अशी भिजली गेलेली आहे. आता पोळ्या करताना असो किंवा अगदी रोजची जरी तुम्ही कणिक अशी भिजवून ठेवली ना तरी देखील तुमच्या चपात्या असो, पोळ्या असो किंवा फुलके असो अगदी मऊसूत तयार होतात. तर पुन्हा या कणकेला मी थोडंसं तेल लावलं आणि कणिक थोडीशी मी मळून घेते. आता इथे बघा आपली कणिक इथे अगदी परफेक्ट अशी झालेली आहे, खूप घट्ट नाही आहे, खूप पातळ नाही आहे. तुमची कणिक जर अति घट्ट असेल तर थोडंसं पाणी लावून त्याला परत मळून घ्यावी लागेल, कारण आपल्याला थोडीशी पातळसर कणिक हवी असते. आता इथे मी लावण्यासाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता या कणकेतला थोडासा गोळा मी इथे काढून घेते. खूप मोठा घ्यायचा नाही आणि खूपच छोटा पण घ्यायचा नाही, मध्यम आकाराचा गोळा मी इथे काढून घेते. आणि आता याचे उंडे कसे तयार करायचे ते आपण बघणार आहोत. तर दोन पद्धतीने इथे मी उंडे भरायचे दाखवलेले आहेत. तर इथे बघा कणकेपेक्षा थोडासा मोठा मी पुरणाचा उंडा घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदी छान गुबगुबीत भरपूर पुरण असलेल्या जर पोळ्या बनवायच्या असतील ना तर कणकेपेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा इथे घ्यायचा. आता बघा अशा पद्धतीने अंगठ्याच्या मदतीने ही पारी आपल्याला कडेकडेनी पातळ करून घ्यायची आहे आणि मध्ये आपण जाडच ठेवणार आहोत. आता तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळ्या जर बनवत असाल ना तर जेवढा पुरणाचा गोळा आहे ना तेवढाच कणकेचा गोळा पण घेऊ शकता. आता बघा हा पुरणाचा गोळा मी कणकेमध्ये भरलेला आहे आणि अशा प्रकारे आतमध्ये प्रेस करत करत साईडची जी कणिक आहे ना ती एकत्र करायला बघायचं आणि अशा प्रकारे हा उंडा पूर्णपणे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे बघा अगदी सोपी पद्धत आहे, थोडीशी प्रॅक्टिस केली की सहज जमून जाईल. जास्तीची कणिक मी इथे काढून टाकलेली आहे आणि अशा प्रकारे हा उंडा इथे आपला तयार झालेला आहे. खूप मोठा नाही आहे, खूप छोटा नाही आहे. आता हा पुरणाचा उंडा भरण्याची आपण दुसरी पद्धत बघूया. तर कणकेचा एक गोळा काढून घेतला. आता अशा पद्धतीने बेलण्याने आपल्याला पुरी इतकं हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटताना देखील मध्ये जाड ठेवायचे आणि कडेनी पातळ. आता पुरणाचा उंडा मी त्यावरती ठेवला आणि अशा प्रकारे सगळ्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या आहेत आणि हे मस्त बंद करून घ्यायचं आहे आणि वरची जी जास्तीची कणिक आहे ना ती काढून टाकायची आहे.
किंवा वरती जर खूप कणिक नसेल आली तर तिथंच तुम्ही दुमडून घेतली तरीही चालेल. अशा प्रकारे बघा हा देखील उंडा आपला तयार झाला. आता आपण पोळी कशी लाटायची ते बघूया. आता ह्याला मी पीठ लावून घेतलं. आधी बघा बोटाच्या मदतीने व्यवस्थित याला थापून घ्यायचं. आता असं केल्यामुळे ना त्यामध्ये जे पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत छान असं पसरलं जातं आणि छान पोळी सगळ्या बाजूने एकसारखी अशी बनते. आणि अगदी हलक्या हाताने बेलणं सगळीकडून फिरवत फिरवत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. आता इथे तुम्ही पोळीला लावण्यासाठी गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा मैदा वापरू शकता, पण मी तांदळाचं पीठ का वापरलेलं आहे तर तांदळाच्या पिठाने पोळी छान पोळपाटावर सरकते आणि व्यवस्थित ती लाटली जाते, त्यामुळे मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि अगदी ते झटकलं ना तरी देखील ती पूर्ण पीठ त्याचं निघून जातं आणि जास्त पांढऱ्या पोळ्या आपल्या दिसत नाही, त्यामुळं शक्यतो इथे आपण तांदळाचं पीठ वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या बाजूने गोल फिरवत फिरवत ही पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. मस्त एकसारखी पोळी इथे लाटून झालेली आहे. पुरण अगदी कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे आणि छान गोल गरगरीत पोळी इथे तयार झालेली आहे. आता ही आपण भाजून घेऊया. तर तवा मी इथे गरम करायला ठेवलेला होता आधीच. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. आधी त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी आपली पहिली चिटकणार नाही. त्यामुळे मी पोळी टाकली आणि हलकीशी वरून सुकली की अगदी अलगद ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघा सुरुवातीला आपल्याला त्याला उलथानं नाही लावायचं, हाताने शक्यतो ती उलटून घ्यायची आहे. मी बघा त्याला तेल लावून घेतलं, पुन्हा एकदा पोळी मी पलटून घेतली आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त पोळी आपली टम्म अशी फुगली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर पोळी बघा खूप वेळा आपल्याला अलटीपलटी करायची नाहीये, फक्त एक तीन चार वेळा फक्त ही पोळी आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी मस्त खरपूस अशी ही पोळी दोन्ही बाजूनी भाजून झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. तर बघू शकता अगदी मस्त गुबगुबीत सुंदर रंग देखील आलेला आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या इथे आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर हा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलाच असेल की पुरणपोळ्या बनवणं अजिबात किचकट किंवा अवघड काम नाही आहे. फक्त छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना तर तुमच्या देखील पुरणपोळ्या अशाच मस्त टम्म फुगतील, मस्त गुबगुबीत होतील, कुठेही फुटणार नाहीत. आता यामध्ये लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी काय, तर गहू तुम्ही चांगल्या क्वालिटीचा वापरा, पीठ घेताना ते चाळून घ्यायचं आहे, कणिक व्यवस्थित अर्धा पाऊण तास भिजवून घ्यायची आहे आणि कणिक खूप जास्त घट्ट नको, खूप पातळ नको. डाळ शिजवताना अगदी छान मऊसूत शिजवायची आणि पुरण करताना डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि गूळ पण घालताना खूप जास्त घालायचा नाही आहे किंवा अगदीच कमी देखील घालायचा नाही आहे. अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना की आपल्या पुरणपोळ्या कधीच बिघडणार नाहीत. इथे बघू शकता ह्या पुरणपोळ्या किती सुंदर झालेल्या आहेत. याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि कलरही अगदी सुंदर आलेला आहे. बघू शकता किती मौसूत अशा या पुरणपोळ्या मस्त गुबगुबीत तयार झालेल्या आहेत. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जरी तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लगेच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. अशा सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर सपनाज किचनला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.